सर्वसामान्याचे मुंबई महानगरातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून अडथळे दूर करून मुंबईबाहेर गेलेल्या मराठी माणसांना परत आणण्याचे काम आम्ही करत आहोत. याशिवाय महायुती सरकारने केलेल्या प्रयत्नामुळे देशाचे गोत्र इंजिन असलेल्या मुंबईतील नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊन नगर विकास आणि गृहनिर्माण विभागातील आवश्यक त्या सुधारणांमुळे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होतील, तसेच झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या दिशेने वाटचाल देखील होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज विधानसभेत विरोधकांवर भडकले असता मिठी नदीतला गाळ काढण्याचे कंत्राट देताना मराठी माणूस दिसला नाही का, असा सवाल त्यांनी विरोधकांना केला. आता त्या डिनो मोरियाने तोंड उघडलंय तर कितीतरी लोकांचा मोरिया होईल, असा मोठा इशारा देत त्यांनी विरोधकांना केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर हे प्रत्युत्तर दिलं आहे. काँक्रिटीकरण रस्ते केल्यानंतर त्या रस्त्यांची 25 वर्ष दुरुस्ती करावी लागत नाही, मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून पैसे लुबाडण्याचे काम कोण करत आहे? आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते सुधारायला गेलो, पण तुमच्या लोकांनी तर तिजोऱ्या धुतल्या, अशी खरमरीत टीका एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली. गणेशोत्सव जवळ येत असताना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिलांनी शेण, माती, कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती घडवायला सुरुवात केली आहे. इतर नैसर्गिक साहित्याच्या वापरामुळे या मूर्तींचं विघटन कमी कालावधीत होत असून विसर्जनानंतर जलस्रोतांना हानी पोहोचत नाही. त्यामुळे मूर्ती बनवताना कोणत्याही रासायनिक रंगांचा वापर टाळून नैसर्गिक रंग, हळद, गेरू, कोळशाची भुकटी अशा पर्यावरणपूरक घटकांचा वापर केला जातो. गणेशोत्सवाचा आनंद साजरा करतानाचा पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम येवल्यातील कापसे फाउंडेशनने हाती घेतला आहे.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनची संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी 3 वर्षापासून गोशाळेचं काम बघत आहे. आमच्याकडे 300 ते 350 गायी आहे. त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या. त्यातून आम्हाला एक कल्पना सुचली, की आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे आणि अन्य काही गोष्टीही तयार करतोय. आता 3 महिन्यापासून आम्ही गणपतीची मूर्तींची जी गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला 40 ते 50 जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटी चालते त्यातून. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या हानीसाठी जे POP आत्तापर्यंत आपण त्याचा उपयोग केला ती हानीच झाली, पण ह्या शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो.
राज्यात सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी 2017 साली बक्षी समिती गठीत करण्यात आली असून या समितीसमोर लातूर मुख्यालयाच्या महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने राज्यातील परिचारिका संवर्गातील सर्व स्तरांवरील पदांच्या मागण्या संदर्भासहित सादर केल्या आहेत. त्यानंतर एप्रिल 2019ला बक्षी समितीच्या शिफारसीनुसार 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. त्यावर असलेल्या त्रुटी निवारणासाठी मार्च 2023 मध्ये बक्षी समितीचा खंड 2 जाहीर करण्यात आला होता. पण आता शासनाने 80 ते 20 असे नवीन धोरण आणले असून यामध्ये 80% महिला, 20% पुरुष यांना परिचारिका म्हणून मान्यता देण्यात आली आहे. त्याचा विरोध सध्या सर्वत्र केला जात असून सार्वजनिक आरोग्य विभागातील बालरोग परिचारिका या पदावरील अन्याय दूर झाला नाही. समकक्ष पदांच्या सुधारित वेतन श्रेणी लागू झाल्या, परंतु काही पदावर अन्याय कायम राहिला असून हा अन्याय दूर करण्यासाठी आज महाराष्ट्र परिचारिका संघटनेच्या वतीने शासकीय घाटी रुग्णालय येथे काम बंद आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने आज दिनांक 17 रोजी काम बंद आंदोलन केलेले आहे. त्याच्या आधी 15 आणि 16 तारखेला आम्ही आंदोलन केलं होतं आझाद मैदान येथे, परंतु शासनाने त्याची दखल नाही घेतली. त्यामुळे आज आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत. परंतु आज पण जर शासनाने दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही काम बंद आंदोलन, बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. आमच्या मागण्या आहेत पदभरती, त्याच्यानंतर खुल्लर समितीमध्ये जो परिचारिकांवर अन्याय झालाय तो दूर करा, केंद्राप्रमाणे आम्हाला धुलाई भत्ता द्या.
बुलढाणा शहरात मोबाईल चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी विशेष पथकाची नेमणूक करत या पथकातील पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा उलगडा करून नांदुरा, देऊळघाट, संग्रामपूर तसेच बुलढाणा या ठिकाणाहून 5,20,000 रुपये किमतीचे 26 मोबाईल हस्तगत केले आहेत. यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना परत केले आहेत.
आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे मागील काही महिन्यांपासून बरेच लोकांचे मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी येत होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री आदरणीय तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवी राठोड आणि त्यांच्या टीमने जवळजवळ 26 गहाळ झालेले मोबाईल शोधले आहेत, रिकवर केले आहेत. जवळजवळ ते 26 मोबाईलांची किंमत हे 5,20,000 रुपये असे आहे. आज आम्ही ते मूळ मालकांना परत करीत आहोत.
ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ravi More, head constable Panjabrao Sakhare, head constable Sunil Jadhav, police constable Yuvraj Shinde, police constable Vinod Bore, police constable Manoj Sonone यांनी पथक तयार करून एक चांगली कौतुकास्पद अभिनंदनीय कारवाई केलेली आहे. त्यांचं माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनीही कौतुक केलं आहे, अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी कौतुक केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. तशीच आता आम्ही हे 26 मोबाईल मूळ मालकांना परत करीत आहोत.
आज महाराष्ट्र राज्यात शासकीय परिचारिकांचा राज्यव्यापी संप पुकारला असून यात नांदेड जिल्ह्यातील परिचारिका सहभागी झाल्या आहेत. केंद्र सरकारप्रमाणे राज्यात सुद्धा नर्सिंग भत्ता देण्यात यावा, पदनामात बदल करण्यात यावा, नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना विद्यावेतनात वाढ करण्यात यावी, कंत्राटीकरण बंद करण्यात यावे, 100% पदभरती करण्यात यावी, या आणि अशा अनेक विविध मागण्यांसाठी आज नांदेड जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर राज्यव्यापी संपात सहभागी होत महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य सेवा परिचारिका संघाकडून आंदोलन करण्यात आले.
मी सुनीता कुरुंदकर, बालरुग्णतज्ञ परिचारिका म्हणून उमास हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. आज जे आम्ही आंदोलन करत आहोत तर याचे म्हणजे प्रमुख मागण्या तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना की आम्ही मागितलेलं आहे. यामधलं एक म्हणजे की जे पदोन्नती द्यायचे होते तर ते पदोन्नती 100 दिवसाचा आराखडा होऊन सुद्धा आजपर्यंत शासनाने अजून फक्त आम्हाला तोंडीच दिलेलं आहे की कारवाई चालू आहे, कारवाई चालू आहे, पण काही प्रकारच्या कारवाई न करता अजून आम्हाला प्रमोशन दिल्या नाहीत. आणि ह्या सगळ्या प्रमोशन्स ह्या इन सर्व्हिस वाल्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून जे आता 17-17, 18-18 वर्षापासून प्रलंबित आहेत तर त्यांना हे शासन दुर्लक्ष करत आहे. तर सगळ्यांना इन सर्व्हिस प्रमोशन हे मिळालंच पाहिजे.
जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करण्यात यावी, अन्यथा राज्यातील 26,000 प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी जलसमाधी आंदोलन करतील, असा इशारा धुळ्यातील शिक्षण संघर्ष संघटना जुनी पेन्शन कोर कमिटीने आज दिला आहे. या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जोरदार निदर्शने करण्यात आली. 1 नोव्हेंबर 2025 पूर्वी नियुक्ती झालेल्या खाजगी विना अनुदानित तसेच अंशतः अनुदानावर असलेल्या आणि 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी संघटनेचा लढा सुरू असल्याचे शिक्षक संघटनेने सांगितले आहे.
आज आम्ही सर्व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% अनुदान आलेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासनाने जो 31 ऑक्टोबर 2010ला जो काळा शासन निर्णय काढला तो रद्द झाला पाहिजे आणि आम्हाला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% झालेल्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासनाची 1982ची जुनी पेन्शन योजना ही जशीच्या तशी मिळाली पाहिजे. कारण आमची जी नियुक्ती आहे ती मूळ नियुक्ती आमची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची असून शासनाने फक्त हा भेदभाव हा फक्त शिक्षण डिपार्टमेंटमधील आमच्या खाजगी शाळेतील माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यावरच केलेला आहे. इतर कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी DC म्हणजे शिक्षण सेवकांना देखील जुनी पेन्शन योजना दिलेली आहे. फक्त 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अंशतः अनुदानित, विना अनुदानित कर्मचाऱ्यांवर अन्याय करून शासनाने आमची जुनी पेन्शन योजना थांबवलेली आहे. ती जुनी पेन्शन योजना मिळावी हीच आमची शासनाला विनंती आहे.
दिंडोरी तालुक्यातील एका दुचाकी आणि मारुती ऑल्टो कार यांच्यात अपघात झाला असून या अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एक लहान मुलाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती कोशिंबे देवठाण आणि सारसाळे गावचे रहिवासी होते. हे प्रवासी नाशिक येथे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेले असता गावाकडे परत येत असताना हा भीषण अपघात झाला. अपघातानंतर ऑल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात उलटली गेली. त्यामुळे कारमध्ये अडकलेले सर्व प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत. त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्यांचा बुडून मृत्यू झाला, अशी माहिती प्राथमिक तपासात पोलिसांना मिळाली आहे. मराठी चित्रपट ये रे ये रे पैसा 3 चे निर्माते अमेय खोपकर, दिग्दर्शक संजय जाधव, अभिनेते उमेश कामत, सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्यासह चित्रपटाच्या संपूर्ण टीमने श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले यांसह इतर अधिकारी देखील उपस्थित होते. कल्याण पूर्वेमध्ये 3 दिवसांपासून नागरिकांना पाणी मिळत नसल्यामुळे कैलासनगर आणि खडे गोलवली परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आज पाणी टंचाईच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोज राय यांच्या नेतृत्वात नागरिक थेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ड प्रभाग कार्यालयात पोहोचले आणि अधिकाऱ्यांना जाब विचारला असता 70,000 नागरिक पाण्यापासून वंचित आहेत, प्रशासन करतंय तरी काय, 3 दिवसांपासून पाणी नाही, नागरिक कसे जगणार? कल्याणच्या अन्य भागात पाणी आहे, मात्र आम्हाला पाणी का नाही, असा संतप्त सवाल मनोज राय यांनी विचारला. येत्या 25 तारखेपर्यंत पाण्याची समस्या दूर झाली नाही तर महापालिकेच्या कार्यालयाला टाळे ठोकू, एकही अधिकाऱ्याला कार्यालयात जाऊ देणार नाही, असा संतप्त इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
गेल्या 10 वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे. अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन, आंदोलनं करून, या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आता जसं मनोज राय सरांनी सांगितल्याप्रमाणे 5 MLD Kota हा महासभेमध्ये मंजूर आहे, परंतु या नेतिवली प्लांटमधून, परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो. कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा अशी काय परिस्थिती निर्माण झाली? नाहीच आहे ती. फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे का? तिथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठे. आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला, परंतु कल्याण पूर्वेची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेच नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो. सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात, यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं, म्हणून दरवेळी काय ना काय थातूरमातूर उत्तर देतात.